नमस्कार मंडळी आर्थिक रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत तर आज आपण अगदी दोन मिनिटात पुरणाची डाळ वाटून पुरण बनवतोय आणि पुरणापासून मस्त अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्यासुद्धा बनवतोय त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा तर पुरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर हरभऱ्याची डाळ घेतली घेतलेली डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची डाळीमध्ये ग्लासभर पाणी टाकायचे आणि या पाण्यामध्ये ही हरभऱ्याची डाळ अशी हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता डाळ शिजण्यासाठी आणि कटाची आमटी बनवण्यासाठी या डाळीमधला कट शिल्लक राहावा त्यासाठी यामध्ये आपल्याला अडीच ग्लास इतकं पाणी टाकून आहे आणि त्यानंतर आपल्या पूर्णाला छान रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची त्यानंतर कुकरचं झाकण बंद आहे आणि मेडियम आचेवर पाच सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरच्या सिट्ट्या होत आहे तोपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊ तर पीठ मळण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे आणि पाव चमचा यामध्ये हळद घालायची पिठामध्ये मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायची त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला फक्त थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ आपण जसं पोळीला मळतो त्या पद्धतीचंच मळून घ्यायचंय या पिठामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर करणार नाही तर पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत या ठिकाणी मी पीठ छान असं मळून घेतले बघू शकता मळलेलं पीठ छान सॉफ्ट मळलंय तर मळलेलं पीठ आता आपल्याला दहा ते पंधरा मिनटासाठी बाजूला झाकून ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरच्या पाच सिट्ट्या झाल्यानंतर इथे मी कुकर थंड करून घेतलं आहे आता कुकरचं झाकण उघडून बघूयात तर बघू शकता डाळीमध्ये कटाची आमटी बनवण्यासाठी कट शिटलक राहिलेला आहे आणि डाळसुद्धा बघू शकता एकदम मऊसूत अशी शिजली आहे आता या डाळीमधील पाणी काढण्यासाठी आपल्याला एक भांडं घ्यायचे आणि भांड्यावर एक चाळणी ठेवायची चाळणीमध्ये शिजलेली हरभऱ्याची डाळ सर्व काढून घ्यायची आणि त्यानंतर आता या डाळीमधील सर्व एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे डाळीतले सर्व पाणी काढून झाल्यानंतर आपल्याला ही हरभऱ्याची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण हरभऱ्याची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटीभर गुळ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने फक्त वाटी साखर घ्यायची आणि तुम्हाला जर या ठिकाणी पूर्णामध्ये साखर अजिबात घालायचीच नसेल तर तुम्ही या ठिकाणी सव्व वाटी सुद्धा वापरू शकता त्यानंतर आता ही पूर्णाची डाळ छान ग्राइंड करून घ्यायची तर बघू शकता अगदी एक ते दोन मिनटामध्ये आपली पुरणाची डाळ छान अशी ग्राईंड झाली आहे आता ही ग्राईंड केलेली डाळ आपल्याला एका कढईमध्ये सर्व काढून घ्यायची आणि त्यानंतर या पूरणाच्या डाळीमध्ये आपल्याला फक्त एक चमचाभर साजूक तूप टाकायचे आणि त्यानंतर आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायची थे। आणि त्यानंतर आता ही पुरणाची डाळ आपल्याला सतत अशी चमचाने हलवत हाय टू लो फ्लेमवर दहा मिनटं आटवून घ्यायची आहे तर या ठिकाणी पुरण मिसतच असं चमच्याने हलवत दहा मिनटं आटवून घेतले बघू शकता अगोदरच्या पेक्षा बऱ्यापैकी हे पुरण आता दाटसर झालंय असं पुरण दाटसर झाल्यानंतर इथे आपल्याला थोडंसं जायफळ आहे आणि हे जायफळ आपल्याला खिसून या पुरणामध्ये आहे जायफळमुळे या पूरणाला खूप छान चव येते त्यानंतर या पूरणामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर आणि चवीपुरतं एक चिमूटभर मीठ घालायचे त्यानंतर आता टाकलेलं जायफळ विलायची पावडर आणि मीठ या पुरणामध्ये मिक्स करायचे आहे आणि परत हे पुरण आपल्याला तीन ते चार मिनटं आटून घ्यायचं आहे चार मिनटानंतर या ठिकाणी बघू शकाल आपल्या पुरणाचा आता छान असा गोळा तयार होतोय असा गोळा तयार व्हायला लागला की आपला चम्मच आहे तो या पुरणामध्ये असा खोचून बघायचा आहे जर आपला चम्मच खाली पडत नाही आहे तर समजून जायचं चा की हे पुरण आता पुरणपोळीसाठी तयार झालं आहे तर इथे आता आपलं पुरण छान तयार झालं आहे तर गॅस बंद करायचं आहे आणि हे पुरण थंड करण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या पिठाला सुद्धा ठेवून दहा ते पंधरा मिनटं झाली आहे पंधरा मिनटामध्ये हे पीठ छान मुरलं आहे त्यानंतर इथे आपल्याला फक्त पाणी घ्यायचे या पिठामध्ये अजिबात आपण तेलाचा वापर करणार नाही आहे फक्त पाण्याचाच वापर करणार आहे तर असं थोडं थोडं पाणी या पिठामध्ये टाकायचे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे जेवढं पीठ तुम्ही छान मळून घेसाल तेवढी तुमची पुरणपोळी छान तयार होईल आणि या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या पातळ पिठाची पुरणपोळी लाटता येईल तेवढं पाणी तुम्हाला या पिठामध्ये असं थोडं थोडं टाकायचं आहे आणि हे पीठ छान असं मळून मळून पातळ बनून घ्यायचं आहे तर या ठिकाणी मी पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत बघू शकता एकदम छान असं पीठ मळून आहे आणि आपण या पिठामध्ये अजिबात तेलाचा वापर केला नाही त्यामुळे हे पीठ थोडंसं हाताला चिटकू शकतं तर हे पीठ हाताला चिटकू नये त्यामुळे आपल्याला हाताला सुद्धा पाणी लावायचे पाणी लावल्यामुळे हे पीठ हाताला चिटकणार नाही तर या ठिकाणी बघू शकता पिठामध्ये पाणी घालून घालून एकदम छान असं पीठ मी पातळसर मळून घेतलेलं आहे तर पुरणपोळीसाठी एकदम परफेक्ट असं आपलं या ठिकाणी पीठ आता मळून झालेलं आहे आणि हे पीठ मळण्यासाठी आपण जे अर्धी वाटी पाणी घेतलं होतं त्यामधील अर्धं पाणी मी पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे त्यानंतर इथे मी आता पुरणसुद्धा पूर्णपणे थंड करून घेतलं आता हे पुरण पिठाच्या उंड्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला या पुरणाचे अगोदर असे गोळे तयार करून घ्यायचे आहे तर सुरुवातीला इथे मी दोन पुरणाचे गोळे तयार केलेले आहे आता हे गोळे मी बाजूला ठेवते आणि त्यानंतर मळलेलं पीठ घ्यायचं आणि या पिठाचे सुद्धा आपल्याला गोळे तोडून घ्यायचे आपल्याला हा पुरणाच्या गोळ्यापेक्षा लहान आकाराचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे तर इथे सुद्धा मी दोन पिठाचे गोळे तयार करून घेतले आणि बघू शकता पिठाच्या गोळ्यापेक्षा आपला पुरणाचा गोळा या ठिकाणी मोठा घेतलेला आहे आता आपण याची पुरणपोळी बनवून घेऊया त्यानंतर पोळी लाटण्यासाठी गव्हाचं कोरडं पीठ घेतले आपल्याला पिठाचा गोळा या कोरड्या पिठामध्ये असा बुडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पिठाच्या गोळ्यामध्ये पुरण भरण्यासाठी या पिठाच्या गोळ्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या पिठाच्या वाटीमध्ये आपला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि हा पुरणाचा गोळा या पिठामध्ये व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जसं मोतण्याचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने या पुरणपोळीचं तोंडसुद्धा बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडून घ्यायचे आणि दोन्ही हाताने हे पीठ या पद्धतीने हातामध्ये दाबून घ्यायचे त्यानंतर पोळी लाटण्यासाठी पोळपाटावरती थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ टाकायचे आणि पोळीच्या वरती सुद्धा थोडंसं पीठ टाकायचे आणि त्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी अशी लाटून घ्यायची बघू शकता पुरणपोळी लाटताना पोळीला अजिबात हात लावण्याची सुद्धा गरज पडत नाही आणि बघू शकता एकदम मस्त पोळी लाटून झाली त्यानंतर पुरणपोळी भाजण्यासाठी तवा गरम करून घेतला आणि तव्याला थोडं तेल लावून घेतला तव्यावरती पुरणपोळी टाकायची आणि मिनिटभर एका साईडने भाजून घ्यायची एका मिनिटाने पुरणपोळीची बाजू बदलायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर भाजून घ्यायची आहे मिनिटभर भाजून झाल्यानंतर पुरणपोळीची साईड बदलून घ्यायची आणि बघू शकता मस्त टम्म अशी पुरणपोळी फुगलेली आहे फुगलेल्या पुरणपोळीवर तूप किंवा तेल लावायचं आहे आणि त्यानंतर चमच्या मदतीने ही पुरणपोळी तव्यावरती सगळ्या बाजूने फिरवायची म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाईल अगदी थोड्या वेळाने परत पुरणपोळीची बाजू बदलायची दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला पोळीवर तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मस्त अशी चमचाने दाबून दाबून पुरणपोळी मस्त भाजून घ्यायची आहे तर बघू शकता अगदी मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत या ठिकाणी आपली पुरणपोळी तयार झाली आता ही पुरणपोळी बाजूला ठेवते आणि सेम पद्धतीने इथे मी दुसरी पुरणपोळी लाटून घेतली तीसुद्धा तव्यावर टाकलेली आहे तव्यावर टाकल्यानंतर पुरणपोळी मिनिटभर भाजून घेतली आणि त्यानंतर पुरणपोळीची बाजू बदलून घेतली परत पुरणपोळी एक मिनिटभर भाजून घेतली एका एक मिनिटाने परत पुरणपोळीची बाजू बदलून घ्यायची पोळीवर मस्त असं वितळलेलं साजूक तूप टाकून घ्यायचे आणि बघू शकता दुसरीसुद्धा पुरणपोळी मस्त डम्म फुगली आहे पुरणपोळीची बाजू बदलायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पोळीवर तूप लावून घ्यायचं आहे आणि मस्त अशी चमच्याने दाबून दाबून पुरणपोळी आपल्याला दोन्ही साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची तर इथे आपली दुसरीसुद्धा पुरणपोळी तयार झाली आणि सेम पद्धतीने इथे मी तीन ते ती चार पुरणपोळ्या तयार केलेल्या आहे आणि बघू शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत या ठिकाणी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे तर तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा परत भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीसोबत तोपर्यंत तो बाय बाय टेक केअर